CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. शालेय खेळ क्रीडा बचाव समितीचे अध्यक्ष शाम भोसले सर हे आता आपल्या सोबत आहेत. आज आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. ते नेहमीच खेळाडूंकरता विविध प्रयत्न करत असतात. शालेय खेळातील जे खेळ आहेत त्यांना गुणांकन मिळावं याकरता ते सातत्याने प्रयत्न करत असतात आणि शिवछत्रपती पुरस्कारातून 9 खेळांना वगळण्यात आलेला आहे. नक्की याविषयीची चर्चा आपण आज यांच्याशी करणार आहोत. काय सांगाल सर, तुम्ही नेहमीच 2013 मध्ये देखील जे काही खेळ झाले 44 त्याच्यामध्ये 4 लाख विद्यार्थी होते, त्यांना गुणांकन मिळावं याकरता देखील तुम्ही नेहमी प्रयत्न करता आणि आता शिवछत्रपती पुरस्कार जे आहे त्याच्यातून 9 खेळांना वगळण्यात आले, याविषयी तुमचं काय मत आहे?
मॅडम, खेळाडूचं परिस्थिती खूप शासनाने खराब करून टाकलेली आहे. म्हणजे आज पाहतोय गेले 10 वर्ष ज्या क्रीडा प्रकारांना शालेय क्रीडा स्पर्धेमध्ये समावेशन करून घेतलं, क्रीडा गुणांक मिळावा म्हणून गेले मी 10 वर्ष 2013पासून प्रयत्न करतो. शासनाने जे काय कागदपत्र मागितले ते आमच्या असोसिएशनच्या लोकांनी दिल्यानंतर सुद्धा त्यांना गुणांकन मिळत नाही. इतकी वाईट परिस्थिती आहे. फक्त क्रीडा मंत्री किंवा केंद्रातले मंत्री हे 5-5 वर्षासाठी असतात, पण त्यांना जे पुढं सादरीकरण केलं जातं, कागदपत्र दिलं, ह्याला जर जबाबदार असेल तर क्रीडा खात्यातले अधिकारी वर्ग. खेळाडू दिवसरात्र सराव करतो, सराव करून त्याला त्या क्रीडा क्षेत्रातून काहीतरी तिला मिळावं, की कधी त्या क्षेत्रातून नावलौकिक मिळावं, त्याला शासकीय नोकरी मिळावी की किंवा त्याचे स्वतःचं डेव्हलपमेंट व्हायसाठी तो मातीमध्ये खेळतो आणि एवढे सगळं करत असताना म्हणजे हसू यायला लागेल या शासनाचं मला. गेल्या 13 वर्षापासून करत असताना आता जो शिवछत्रपती महाराजांच्या नावाने पुरस्कार दिला जातो की जे खेळाडू घडवतात, ज्या संघटना जे आणि जे प्रशिक्षक मार्गदर्शक खेळाडू घडवतात, असे 9 खेळ जे काढले ते ऐकल्यानंतर पॉवर लिफ्टिंग सारखा खेळ, कॅरम सारखा, ते त्यानंतर नौकानयन, गोल्फ, अश्वरोहण आणि त्यातले काय प्रकारचे आहेत की आज उपप्रकार, असे 9 प्रकार शिवछत्रपती पुरस्कार म्हणून वगळले आणि ते लगेच शासनाने GR करून त्यांना वगळून टाकलं. हे वगळत असताना ते खेळाडूंची मानसिकता बघत नाही. घडवणारा व्यक्ती दिवस रात्र त्याचं रक्ताचं पाणी होतं आहे आणि चांगले खेळाडू घडत असताना असे निर्णय घेतात. आणि मला तर मंत्री महोदयांना एकच विनंती करायची आहे की तुम्ही असे जे कागदपत्र आणल्यानंतर वगळणे हा प्रकार डोक्यातून का तुमच्या डोक्यात येतो? वगळायचा प्रकारच का येतो? आज युवा पिढी ही व्यसनाकडे चाललेली आहे, काही युवा पिढी मोबाईलमध्ये गेलेली आहे, काही युवा पिढी अभ्यासातून लांब चाललेली आहे. आमच्यासारखे प्रशिक्षक देणारे मुलांना व्यायामाची आवड निर्माण करतात. एक चांगला सुदृढ युवक घडवण्याचा आम्ही प्रयत्न करीत असताना शासन हे अशा चुकीच्या पद्धतीने निर्णय घेतात. मी आजही सांगतो, मंत्री महोदय 5 वर्षासाठी असतात.
पण त्यांना जी माहिती दिली जाते हे क्रीडा अधिकारीच दिले जातात. आज खेदाची गोष्ट आहे, आज आमचे पंतप्रधान मोदी साहेब हे ज्यावेळी भाषणं करतात तर युवकांबद्दल खूप चांगले बोलतात. आत्ताच गेल्या काही दिवसापूर्वी कुस्तीपटू बजरंग यांनी पद्मश्री पुरस्कार त्यांच्या घरासमोर ठेवला. किती लाजिरवाणी गोष्ट आहे. आज बाहेर परदेशामध्ये मुलांना खेळासाठी किती चांगलं प्रोत्साहन दिलं जातं. काय काय तर कॉलेजमध्ये त्यांचं प्रशिक्षणही सगळं मोफत केलं जातं. एकीकडे मोठमोठ्या गप्पा मारतात आणि एकीकडे खेळाडूंना पार रस्त्यावर आणतात. मी आज सांगतोय की खेळाडूंना मी महाराष्ट्र शासनाच्या सगळ्या अधिकारी वर्गांना, मी मंत्री महोदयांना अजिबात दोष देत नाही. हे अधिकारी जे खुर्चीवर बसलेले आहेत ह्यांनी हा उद्योग केलेला आहे. आज जसं जरांगे पाटलांनी आरक्षणासाठी जे करतात, मी गेल्या वेळेस एकनाथ शिंदे साहेबांना, मुख्यमंत्र्यांना एक पत्र दिले की जरांगे पाटलांनी जसा हा विषय घेऊन पुढे निघाला आरक्षणाचा, तसा आम्हाला आमच्यातला एखादा व्यक्ती हा विषय घेऊन जर आला तर राज्यामध्ये रस्त्या रस्त्यामध्ये खेळाडू उभे राहतील. आणि मी गेल्या वेळी बालेवाडी स्टेडियमच्या समोरच सांगितलं होतं की अशी वेळ येऊन देऊ नका की खेळाडू जर त्या क्रीडांगणामध्ये आले तर कारल्या शिकवणं एखादी दुर्दशा खूप खराब होईल. मी शासनाला हात जोडून विनंती करतो की आपण आपल्या अधिकारी वर्गाकडून दिलेली माहिती ही तपासणी करा. खेळ वगळायच्या भानगडीत पडू नका, खेळ वाढवायचा प्रयत्न करा. आणि हा का घडतं तुम्हाला ते मॅडम सांगतो की एखादा क्रीडा प्रकार गेल्या आत्ता मी 15 दिवसापूर्वी एका अधिकाऱ्याशी बोललो, म्हणजे तुम्ही खेळ वगळायची हे काय काय प्रथा सुरू केली? आज राजमुद्राचं प्रमाणपत्र भेटतंय, त्या प्रमाणपत्राला शासन दरबारी शून्य किंमत. आज सन्मानचिन्ह काय खेळाडूंनी माझ्याकडे आणून दिले, सर हे जसं ती बातमी आली यांनी जे कुस्तीचं ते पद्मश्री ठेवलं, त्यानंतर जे खेळाडू आहे त्यांना ज्या असोसिएशनच्या स्पर्धा झाल्या ते सगळे मेडल्स माझ्या घरी आणून ठेवलेत की सर हे आपण एकत्र ठेवून ह्याची होळी करू. किती बेकार परिस्थिती करून टाकलेली. मी शासनाला, मी माननीय मोदी साहेबांना पण विनंती करतो. आणि विशेष म्हणजे मोदी साहेबांच्या ऑफिसमधून मला फोन आला. स्कूल गेम फेडरेशन एक संस्था आहे, त्या संस्थेमध्ये जे खेळ आहे त्यांनी एक निर्णय घेतला की काहीच खेळ आपण स्कूल गेम फेडरेशनला ठेवायचे आणि बाकी वगळून टाकायचे. म्हणजे खेळाडूंना ह्यांना वाटन तसा उद्योग चाललेला आहे. मोदी साहेबांच्या ऑफिसमधून फोन आला, स्कूल गेम फेडरेशनचे दीपक कुमारांना मी पत्र लिहिलं की आपण जे निर्णय घेताय तुम्ही खेळाडू समोर ठेवा, नजरेसमोर. हा खेळाडू आपलं दैवत आहे आणि जे अधिकारी बसल्यात आज नोकऱ्या करतात हे खेळाडूंची पुण्य आहे. त्यामुळे कृपया की मंत्री महोदय यांनी चुकीच्या पद्धतीने असे घेतलेले निर्णय आणि GR तपासा आणि हे जे 9 खेळ हे परत तुम्ही शिवछत्रपती पुरस्कारामध्ये समावेशन करून घ्या. आणि मुद्दा मगाशी बोलताना राहिला, खेळाची जशी संख्या वाढते तर ते क्रीडा अधिकारी यांना कामाचा लोड वाढला आहे की एवढे आम्ही ऑर्गनायझेशन कसं करणार, एवढ्या स्पर्धा आम्ही कशा घेणार, आमच्याकडे एवढी संख्या नाही आहे. मग तुमच्या संख्यांसाठी खेळाडूंचा जीव का घेता तुम्ही? आणि आज पॉवर लिफ्टिंगमध्ये सरदेसाई सर, संजय सरदेसाई, त्याच्यामध्ये कॅरममध्ये अरुण केदार सर या अहोरात्र या खेळासाठी धडपड करतात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, क्रीडामंत्री संजय बनसोडे, मी यांना हात जोडून विनंती करतो की आपण अधिकाऱ्यांनी दिलेली माहिती व्यवस्थित पहा. इतका मी मोठा नाही तुम्हाला व्यवस्थित पाहण्यासारखं, पण अधिकारी हे सगळा जो करतात अधिकारीच वर्ग चुकीची माहिती देतोय. आणि मी परत एकदा विनंती करतो की या शिवछत्रपती वगैरे खेळाला आपण परत घ्यावं. आणि मी जे मांडतोय 10 वर्षापासून त्यांना कमीत कमी गुणांकन द्या, आर्थिक देऊ नका पण गुणांकन द्या, अशी मी त्यांना हात जोडून विनंती करतो. धन्यवाद.